नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. महाराष्ट्रातल्या दुष्काळग्रस्त जिल्ह्यांसाठी केंद्र सरकारनं विशेष निधी द्यावा, मुख्यमंत्र्यांची नीती आयोगाच्या बैठकीत मागणी. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांची वॉशिंग्टन इथं आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या प्रतिनिधींबरोबर चर्चा. भारत ही जगातली सर्वात वेगानं विकास करणारी अर्थव्यवस्था ठरली असल्याचा जेटली यांचा दावा. केंद्र सरकार देशाच्या ग्रामीण भागात आणखी टेलिमेडिसिन सुरू करणार असल्याची केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्र्यांची घोषणा. आणि व्यावसायिक रंगभूमीनं ग्रामीण भागात दौरे करून नाट्यप्रेमींच्या अपेक्षा पूर्ण कराव्यात, जयंत सावरकर यांचं आवाहन. आता सविस्तर वृत्त. विदर्भ आणि मराठवाड्यातले शेतकरी, आत्महत्याग्रस्त जिल्हे आणि दुष्काळी भागात विविध योजना राबवण्यासाठी केंद्र सरकारनं विशेष निधी द्यावा अशी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नीती आयोगाच्या कार्यकारी परिषदेच्या बैठकीत केली. नीती आयोगाच्या कार्यकारी परिषदेची तिसरी बैठक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत नवी दिल्ली इथं झाली, त्यावेळी ते बोलत होते. आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांसाठी राज्य सरकारनं 107 योजना आखल्या आहेत. तसंच दुष्काळावर मात करण्यासाठी सरकारनं सविस्तर योजना आखली आहे. या संदर्भात पाठवण्यात आलेल्या प्रस्तावाला केंद्र सरकारनं मंजुरी द्यावी, तसंच डिजिटल व्यवहार करताना सुरक्षिततेच्या दृष्टीनं लवकरात लवकर राष्ट्रीय योजना तयार करावी अशी मागणीही मुख्यमंत्र्यांनी यावेळी केली. भारत ही जगातली सर्वात वेगानं विकास करणारी अर्थव्यवस्था ठरली असून जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कराच्या अंमलबजावणीनंतर ही वाटचाल अधिक वेगानं होईल असा विश्वास केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त केला आहे. सध्या अमेरिकेच्या दौऱ्यावर असलेल्या जेटली यांनी काल वॉशिंग्टन इथं IMF अर्थात आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या प्रतिनिधींबरोबर चर्चा केली, त्यावेळी ते बोलत होते. येत्या 1 जुलैपासून देशभरात जीएसटी लागू करण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्नशील असल्याचं त्यांनी सांगितलं. 500 आणि 1000 रुपयांच्या नोटा रद्द करण्याच्या निर्णयामुळे करसंकलनात वाढ होईल, तसंच दहशतवादी कारवायांसाठी होत असलेल्या बनावट नोटांच्या व्यवहारांवर वचक बसेल असं जेटली म्हणाले. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या कोटा अर्थात आरक्षण पद्धतीतल्या सुधारणांना होत असलेल्या विलंबासंदर्भात त्यांनी नाराजी व्यक्त केली. यामुळे IMFच्या विश्वासार्हतेला तडा जाऊ शकतो असं त्यांनी सांगितलं. IMFमधल्या प्रस्तावित सुधारणांमुळे भविष्यात नाणेनिधीच्या व्यवहारांमध्ये भारतासारख्या विकसित होणाऱ्या अर्थव्यवस्थांना महत्त्वपूर्ण स्थान मिळू शकेल.
केंद्र सरकार ग्रामीण भागात आणखी टेलिमेडिसिन केंद्र स्थापन करत असल्याचं केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी सांगितलं. चेन्नई इथल्या श्री रामचंद्र विद्यापीठ या अभिमत वैद्यकीय महाविद्यालयाच्या रौप्यमहोत्सवी पदवीदान समारंभात ते काल बोलत होते. ग्रामीण भागातल्या गरिबांना आघाडीच्या वैद्यकीय संस्थांमधल्या तज्ज्ञ डॉक्टरांकडून व्हर्च्युअल माध्यमातून सल्ला उपलब्ध व्हावा यासाठी ही टेलिमेडिसिन केंद्र अशा संस्थांशी जोडली जातील असं नायडू यांनी सांगितलं. रुग्णांच्या ऑनलाईन नोंदणीसाठी पोर्टल सुरू करण्यात आलं आहे असं नायडू म्हणाले. 24 तास सुरू राहणारी वैद्यकीय हेल्पलाईन सुरू करण्याची योजना विचाराधीन आहे असंही त्यांनी सांगितलं. प्रतिबंधात्मक औषधोपचारांना 2017च्या राष्ट्रीय आरोग्य धोरणात योग्य महत्त्व देण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली. भारतात प्रत्येक 1700 लोकांमध्ये एक डॉक्टर असं प्रमाण आहे. जागतिक आरोग्य संघटनेच्या निकषांनुसार हे प्रमाण दर हजारी एक डॉक्टर असायला हवं असं नायडू म्हणाले. डॉक्टरांची वाढती गरज लक्षात घेता आणखी 187 वैद्यकीय महाविद्यालयं स्थापन करण्यात आली आहेत असं त्यांनी सांगितलं. दिल्ली महानगरपालिकेच्या निवडणुकांसाठी 54% मतदान झालं. उत्तर, दक्षिण आणि पूर्व दिल्लीतल्या 270 प्रभागांसाठी हे मतदान झालं. मतमोजणी येत्या बुधवारी 26 एप्रिल रोजी होणार आहे. मतदानासाठी नागरिकांचा फारसा उत्साह दिसला नाही, त्यामुळे मतदान अपेक्षेपेक्षा कमी झाल्याचं तज्ज्ञांचं मत आहे. या निवडणुकीत मुख्य लढत भाजपा, आम आदमी पार्टी आणि काँग्रेस यांच्यात आहे. 2 वर्षांपूर्वी झालेल्या दिल्ली विधानसभा निवडणुकीत आपनं 70पैकी 67 जागा जिंकून सत्ताधारी काँग्रेसवर दणदणीत विजय मिळवला होता. त्यामुळे काँग्रेससाठी यंदाची दिल्ली निवडणूक प्रतिष्ठेची मानली जात आहे. उस्मानाबाद इथं झालेल्या 97 अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन हे यापुढील नाट्यसंमेलन आयोजनासाठी दिशादर्शक ठरेल असं मत विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी व्यक्त केलं. या नाट्यसंमेलनाच्या समारोप प्रसंगी ते काल बोलत होते. नाटकांमुळे समाज प्रबोधन होत आलं असून यापुढेही कला, कौशल्य, हास्य विनोदाबरोबरच प्रबोधन करण्याची नाटकाची परंपरा चालू राहावी असं ते म्हणाले. ग्रामीण भागातले सण, यात्रा आणि समारंभातून नाट्यकला जिवंत ठेवणाऱ्या नाट्यकलावंतांमुळेच नाट्य व्यवसायाला आज चांगले दिवस आले असल्याचं नाट्यसंमेलनाध्यक्ष जयंत सावरकर यांनी सांगितलं. व्यावसायिक रंगभूमीनं ग्रामीण भागात दौरे करून नाट्यप्रेमींच्या अपेक्षा पूर्ण कराव्यात असं ते म्हणाले. संमेलनाच्या समारोप सोहळ्याला सामाजिक न्याय राज्यमंत्री दिलीप कांबळे, नाट्य परिषद अध्यक्ष मोहन जोशी, स्वागताध्यक्ष आमदार सुजितसिंग ठाकूर आणि इतर मान्यवर उपस्थित होते. ज्येष्ठ रंगकर्मी जयंत सावरकर यांच्या अध्यक्षतेखाली 3 दिवस चाललेल्या या संमेलनात विविध कलाविष्कार, चर्चासत्र, प्रकट मुलाखत यासह सांस्कृतिक मेजवानी देणाऱ्या कार्यक्रमांना रसिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
या संमेलनात एकूण 5 ठराव करण्यात आले. यात दिवंगत कलावंतांना श्रद्धांजली तसंच रंगभूमीशी संबंधित रंगकर्मींच्या सन्मानार्थ अभिनंदन करणाऱ्या ठरावांचा समावेश आहे. याशिवाय राज्य सरकारच्या वतीनं आयोजित सांस्कृतिक महोत्सवाच्या आयोजन समितीत तसंच वृद्ध कलावंतांना मानधन देण्यासाठी असलेल्या समितीवर नाट्य परिषदेच्या स्थानिक शाखेचा प्रतिनिधी घ्यावा अशी मागणी करणारा ठरावही मंजूर करण्यात आला. त्याचप्रमाणे ललित कला आणि नाट्यशास्त्र विभागांच्या संस्थांना अनुदान मिळावं अशी मागणीही करण्यात आली. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या देशासाठीच्या संघर्षाचं स्मरण केल्याशिवाय आपल्याला स्वातंत्र्याचं मोल समजणार नाही, म्हणून नव्या पिढीपर्यंत त्यांचं जीवनकार्य आपण योग्य पद्धतीनं पोहोचवायला हवं असं मत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केलं. ठाण्यात आयोजित 29व्या अखिल भारतीय सावरकर साहित्य संमेलनाचा समारोप करताना ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. सावरकरांना भारतरत्न सन्मान मिळालाच पाहिजे, हा त्यांच्यासाठी नव्हे तर हे नररत्न या देशात जन्माला आलं यासाठी, असं सांगून उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्रातले सर्व सावरकर प्रेमी मिळून यासाठी केंद्र सरकारकडे आग्रह धरूया असं ते म्हणाले. यावेळी बोलताना शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी सावरकरांचा जीवन संघर्ष आणि त्यांचं देशभक्तीपर कार्य शालेय अभ्यासक्रमात समाविष्ट करण्यासाठी निश्चित योजना आखली जाईल असं सांगितलं. संमेलनाध्यक्ष रमेश पतंगे, ठाण्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे, स्वागताध्यक्ष सुनील साठे यांचीही यावेळी भाषणं झाली. शेतकऱ्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्याचं कार्य सहकार क्षेत्रानं करावं असं आवाहन महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलं आहे. सहकार भारती या संस्थेच्या महाराष्ट्र प्रदेश 10व्या अधिवेशनाचं उद्घाटन पाटील यांच्या हस्ते काल मुंबईत झालं, त्यावेळी ते बोलत होते. सहकार क्षेत्रानं नोकरी व्यवसाय उपलब्ध करून देऊन त्याला पायावर उभं करण्याचं सामाजिक कार्य करावं असंही ते म्हणाले. छोट्या छोट्या सहकारी संस्था हे ध्येयाप्रत जाण्याचं माध्यम आहे. शेतकरी सक्षम कसा होईल यासाठी शासन प्रयत्नशील आहे असं त्यांनी सांगितलं. यावेळी वसंतराव देवधर यांना सहकार क्षेत्रातल्या योगदानाबद्दल दिवंगत माधवराव गोडबोले पुरस्कार प्रदान करण्यात आला. राज्य परिवहन मंडळाच्या कामगारांना 7वा वेतन आयोग लागू करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची ग्वाही महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली. एसटी कामगार संघटनेच्या 53व्या राज्यव्यापी अधिवेशनात ते काल सांगलीत बोलत होते. परिवहन मंत्री दिवाकर रावते यांच्याशी बोलून एसटी कामगारांच्या समस्या सोडवण्याबाबत प्रयत्न करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यावेळी उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागणीसाठी शेतकरी संघटना 1 मे पासून आंदोलन करणार आहेत अशी माहिती स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष खासदार राजू शेट्टी यांनी दिली. ते पुण्यात बोलत होते. शेतकऱ्यांवर आलेली आपत्ती नैसर्गिक आहे. तूर उत्पादक शेतकरी संकटात असून सरकार मात्र तुरीच्या भावाबाबत उदासीन आहे. सरकारनं शेतकऱ्यांना त्वरित मदत करावी अशी मागणी त्यांनी केली.
तुरीबाबत पंतप्रधानांशी चर्चा करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी पुण्यातले तृतीयपंथी येत्या 2 मे रोजी लाक्षणिक उपोषण करणार आहेत. या आंदोलनाला राजू शेट्टी यांनी पाठिंबा दर्शवला आहे. वस्तू आणि सेवा कर अर्थात जीएसटी प्रणालीतून संपूर्ण देश हा एका व्यापारी केंद्रात रूपांतरित होणार असून तांत्रिकीकरणाकडे हे एक पाऊल असेल. हे आव्हान व्यापारी, उद्योजक आणि नागरिक स्वीकारतील अशी आशा जीएसटीचे अभ्यासक चेतन बम यांनी व्यक्त केली. बदलती करप्रणाली, वस्तू आणि सेवा कर कायदा या विषयावर धुळे जिल्ह्यात आयोजित कार्यशाळेत ते काल बोलत होते. वस्तू आणि सेवा कर कायदा 1 जुलैपासून अंमलात आणण्याचं केंद्र सरकारनं ठरवलं आहे. या कायद्याबाबत जनजागृती व्हावी आणि व्यापाऱ्यांच्या शंका दूर व्हाव्यात या उद्देशानं ही कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. हा कायदा रोकडरहित प्रणालीला पूरक असून या माध्यमातून सर्व प्रकारच्या करांपासून मुक्तता होणार आहे असं बम यांनी सांगितलं. यावेळी महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष सतीश बूब यांनीही उपस्थितांना मार्गदर्शन केलं. परिवर्तन हा निसर्गाचा नियम व्यापारालाही लागू असून यातील फायदे आणि चिंतेच्या बाबी समजून घेऊन सर्वांनी या बदलाचे साक्षीदार व्हा असं आवाहन बूब यांनी केलं. केंद्रातलं आणि राज्यातलं भाजपा सरकार समन्वय साधणारं सरकार आहे. प्रत्येकाला त्याचे न्याय्य हक्क मिळावेत यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत असं राज्याच्या ग्रामविकास, महिला आणि बालकल्याण मंत्री पंकजा मुंडे यांनी म्हटलं आहे. माढा तालुक्यात अरण इथं माळी समाजाच्या मंथन मेळाव्यात त्या काल बोलत होत्या. राज्यात प्रथमच इतर मागासवर्गीय बांधवांकरता स्वतंत्र मंत्रालय स्थापन करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. लवकरच जिल्ह्यांच्या ठिकाणी मुलींकरता सावित्री वसतिगृह उभारण्याचा सरकारचा विचार आहे. महात्मा फुले आणि त्यांच्या पत्नी सावित्री फुले यांना भारतरत्न सन्मान मिळावा आणि संत सावता माळी यांच्या अरण या गावाला पर्यटन स्थळाचा दर्जा मिळावा याकरता सरकार प्रयत्नशील असल्याचं त्यांनी सांगितलं. कौशल्य शिक्षण देणाऱ्या शिक्षकांच्या पाठीशी सरकार सक्षमपणे उभी राहील अशी ग्वाही कौशल्य विकास राज्यमंत्री रणजित पाटील यांनी दिली. बुलडाण्यात महाराष्ट्र व्होकेशनल टीचर्स असोसिएशनच्या वतीनं आयोजित राज्यव्यापी अधिवेशनाचं उद्घाटन केल्यानंतर ते काल बोलत होते. कौशल्य विकास साधण्यासाठी व्होकेशनल टीचर्सच्या माध्यमातून उद्योजक पिढी उभी राहते आहे असं ते म्हणाले. यावेळी रणजित पाटील यांच्या हस्ते व्होकेशनल टीचर्स असोसिएशनच्या उल्लेखनीय कामगिरी केलेल्या व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. पुण्यातल्या बृहन महाराष्ट्र वाणिज्य महाविद्यालयात काल माजी विद्यार्थ्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या महाविद्यालयातले अनेक विद्यार्थी विविध क्षेत्रात अग्रस्थानी आहेत. अशा लोकांनी एकत्र येऊन तरुण पिढीसमोर आदर्श ठेवावा या उद्देशानं दरवर्षी हा मेळावा घेण्यात येतो. यावेळी पालकमंत्री गिरीश बापट यांच्या हस्ते विविध पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. प्रसिद्ध विधिज्ञ भास्करराव आव्हाड, शहीद मेजर कुणाल गोसावी यांना प्राईड ऑफ बीएमसी पुरस्कार, प्रंचिम शेजवलकर, चिंग वैद्य यांना गुरुवर्य पुरस्कार प्रदान करण्यात आले. या कार्यक्रमाला भास्करराव आव्हाड यांनी तरुण पिढीसमोरील जागतिक आव्हानं आणि संधी या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं.
बदलत्या तंत्रज्ञानाचा उपयोग स्वतःबरोबरच देशालाही झाला पाहिजे, त्याचा उपयोग चांगल्या गोष्टींकरिता करावा असं आव्हाड यांनी सांगितलं. कुटुंबातल्या सदस्यांमधला परस्पर संवाद संपुष्टात आला असून नवी पिढी दिशाहीन बनली आहे. अशावेळी डॉ. बाबासाहेब आंबेडकरांचे विचार समाजात रुजवण्याची गरज आहे असं मत सांगली जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संग्रामसिंग देशमुख यांनी व्यक्त केलं. सांगली जिल्ह्यातल्या नेरली इथं आंबेडकर जयंतीनिमित्त आयोजित दलित मेळाव्यात ते बोलत होते. दलित वस्ती सुधारणेचा लाभ प्रत्येक गावानं घेतला पाहिजे असं ते म्हणाले. यावेळी कडेगाव तालुका आरपीआयचे अध्यक्ष महादेव होवाळ, व्याख्याते रामभाऊ सातपुते, कडेगाव पंचायत समितीच्या सभापती मंदाताई कारंडे, उदय सर्वगोड आदी मान्यवर उपस्थित होते. फ्रान्समधल्या मॉन्टेकार्लो मास्टर्स टेनिस स्पर्धेत पुरुष एकेरीत स्पेनच्या राफेल नदालनं ऐतिहासिक विजेतेपद मिळवलं आहे. त्यानं ही स्पर्धा 10व्यांदा जिंकली आहे. एकाच टेनिसपटूनं एकाच स्पर्धेत 10 वेळा विजेतेपद मिळवण्याची ही पहिली वेळ ठरली आहे. नदालनं अंतिम सामन्यात स्पेनच्याच अल्बर्ट रॅमॉस विनोलास याला 6-1, 6-3 असं हरवलं. त्यानं अवघ्या 1 तास 16 मिनिटात सामना जिंकला. नदालनं क्ले कोर्टवर 50वं विजेतेपद पटकावलं आहे. या स्पर्धेत भारताचा रोहन बोपन्ना आणि त्याचा उरुग्वेचा जोडीदार पाब्लो क्युआस या जोडीनं पुरुष दुहेरीचं अजिंक्यपद पटकावलं आहे. अंतिम फेरीत बोपन्ना क्युआस जोडीनं फेलिसियानो आणि मार्क लोपेज या जोडीचा 6-3, 3-6 आणि 10-4 असा पराभव केला. हवामान. विदर्भात अद्यापही उष्णतेची लाट कायम आहे. ती आणखी काही दिवस कायम राहण्याची शक्यता आहे. कोकण वगळता मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात अनेक ठिकाणी कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत वाढ झाली आहे. येत्या 24 तासात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातलं हवामान कोरडं राहील, तसंच उष्णतेची लाट असेल असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. महाराष्ट्रातल्या दुष्काळग्रस्त जिल्ह्यांसाठी केंद्र सरकारनं विशेष निधी द्यावा, मुख्यमंत्र्यांची नीती आयोगाच्या बैठकीत मागणी. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांची वॉशिंग्टन इथं आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या प्रतिनिधींबरोबर चर्चा. भारत ही जगातली सर्वात वेगानं विकास करणारी अर्थव्यवस्था ठरली असल्याचा जेटली यांचा दावा. केंद्र सरकार देशाच्या ग्रामीण भागात आणखी टेलिमेडिसिन केंद्र सुरू करणार असल्याची केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्र्यांची घोषणा. आणि व्यावसायिक रंगभूमीनं ग्रामीण भागात दौरे करून नाट्यप्रेमींच्या अपेक्षा पूर्ण कराव्यात, जयंत सावरकर यांचं आवाहन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया 11:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.